मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबईमध्ये मरीन ड्राईव्ह इथं स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारा मार्गाची पाहणी केली. या मार्गामुळे मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून सुटका होईल असं मुख्यमंत्री म्हणाले.
जसा एक एक फेज होय टप्पा तो न थांबवता उद्घाटनासाठी ते लोकांना खुला करतोय, जेणेकरून तेवढा तेवढा भाग जो आहे हा लोकांच्या रहदारीसाठी खुला होतोय. त्यामुळे ट्रॅफिकमधून त्यांची वाहतूक कोंडीतून सुटका होती आहे. त्यामुळे हा कोस्टल हायवे जो आहे हा कोस्टल हायवे टप्प्याटप्प्याने आपण खुला करत चाललेलो आहे. आता तीन आठवड्यामध्ये सी लिंकला पोहोचल्यानंतर आणखी मोठा दिलासा मुंबईकरांना मिळणार आहे.
मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांच्यासह अनेक वरिष्ठ सनदी अधिकारी यावेळी उपस्थित होते.